दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांगांना आपले हक्क व अधिकार प्रभावीपणे मांडण्यासाठी राजकीय आरक्षणासह विविध मागण्यांसंदर्भात प्रवाह दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. तसेच राज्यातील दिव्यांगांनी मुंबई येथील आमदार निवास येथे जाऊन भर पावसात केलेल्या आंदोलनानंतर मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेऊन खोटे आश्वासन दिले. मंत्रिमंडळाची बैठक होऊनही दिव्यांग अनुदान वाढीसह एकही प्रश्न मार्गी न लावल्याने व दिव्यांगांची घोर फसवणूक केल्याने सत्तार यांचाही यावेळी निषेध करण्यात आला.
राज्य सरकारने आम्हाला जे आश्वासन दिलं होतं, आमचा संभाजीनगरला एक मोठा मोर्चा आला, त्यावेळी मा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आंदो आश्वासन दिलं होतं की तुमच्या मागण्या येत्या- येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकात त्या मागण्या मान्य करू आणि दीड महिन्यात आम्हाला कालावधी दिला होता. दीड महिन्याचा कालावधी उलटूनही आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या. आम्ही नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये मंत्रालय आमदार निवास येथे आंदोलन केलं आणि तेथे मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थी म्हणून न- नामदार अब्दुल सत्तार यांनी पूर्ण आश्वासन देऊन येत्या दोन दिवसात तुमच्या सगळ्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही मान्य करू असे आश्वासन दिले. खोटे आश्वासन एक खोटे आश्वासन देऊन आठ दिवसाचा कालावधी उलटूनही आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होणे आमच्या मागण्या मान्य न झाल्याने आम्ही संपूर्ण राज्यामध्ये आज नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रहार दिव्यांग संघटना Nashik जिल्हाध्यक्ष माननीय ललितभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय Nashik येथे आंदोलन केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या या आहेत की दिव्यांगांना घरकुल मिळालं पाहिजे, दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे, दिव्यांगांचा पाच टक्के जो हक्काचा निधी आहे तो ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था खर्च करत नाही, तो पूर्ण खर्च झाला पाहिजे. दिव्यांगांना ज्या संजय गांधीचं जे निराधार जे अतिशय तुटपुंज जे अनुदान आहे ते आता लाडक्या बहिणीमुळे ते दिव्यांगांचं अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यापासून दिव्यांगांना मिळालेले मिळा मिळालेलं नाही. ही अतिशय निषेधाची बाब आहे आणि या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी आज आम्ही आज या राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी इथे एकत्रित येऊन आंदोलन केलेलं आहे.
एकंदरीत आपल्या मागण्यांबाबत सका सरकारचं काय म्हणणं येत आहे वारंवार?
सरकारने आम्हाला खोटं आश्वासन दिलं. आमचं हे आंदोलन करण्याची आज आमची तिसरी वेळ आहे. एक आंदोलन आमचं संभाजीनगरला मोठ्या प्रमाणात झालं व संपूर्ण राज्यातील दिव्यांगांना प्रचंड प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर आमचं मंत्रालयाचे आंदोलन झालं आणि आज संपूर्ण राज्या राज्यांमधील जिल्हाधिकारी कार्यालय येथे तसेच Nashik येथे जिल्हाधिकारी माननीय ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन होत आहे. परंतु आंदोलन करताना शासन दिव्यांगांची दिशाभूल करतं. दिव्यांग शारीरिक आव्हान असलेल्या दिव्यांग अशाप्रमाणे दोन तीन वेळेस अ, तीनदा आंदोलन करून दिव्यांगांच्या मागण्या मान्य होत नाही आणि या मागणी आम्ही राज्य सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून, हे आमचं शेवटचं आंदोलन आहे हे लक्षात ठेवा. यानंतर आंदोलन आम्ही डायरेक्ट मंत्रालयात येऊन मुक्काम ठोकू आणि आमचा दिव्यांग आता आम्ही मरायला घाबरणार नाही. आमच्या आत- अगोदर आम्हाला आम्ही अर्ध मेलेलो आहोत आणि आम्हाला जर असं आमचा शास- आमचा हक्क अधिकार असताना जर आम्हाला जर डावलं जात असेल, आता आम्ही कोणताही प्रकार आम्ही सहन करणार नाही आणि नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रचंड मोठ्या संख्येने मंत्रालयासमोर आमरण उपोषण करू.
राखीव दिव्यांग निधी दरवर्षी खर्च करणे, संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान पंधराशे रुपयेवरून दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये करणे, विनाअट घरकुल योजनेचा लाभ देणे, दरवर्षी राखीव दिव्यांग निधी खर्च करणे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या आंदोलनाची दखल घेऊन शासकीय प्रतिनिधी आंदोलनस्थळी पाठवून मागण्यांसंदर्भात चर्चा करून निवेदन स्वीकारले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष ललित पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रभान गांगुर्डे, अरुण जाधव, माधव शिरसाट, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, जिल्हा समन्वयक संध्या जाधव, उपजिल्हाध्यक्ष रुपेश परदेशी, अरुण जाधव, जिल्हा सचिव नितीन गव्हाणे, शहर सचिव पंकज सूर्यवंशी, सरचिटणीस सुभाष निकाळजे, शहराध्यक्ष कैलास चव्हाण, उपशहराध्यक्ष बापू जाधव, इगतपुरी तालुकाध्यक्ष सपान परदेशी, निफाड तालुकाध्यक्ष सोमनाथ धुमाळ, सोमनाथ खुरसने, विलास कानकट, ज्योत्स्ना सोनार, ललिता पवार, संजय पोरजे, राजू शेख, गणेश प्रधान, मनीष महाजन आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.